जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी एक आनंदाची आणि दिलासादायक बातमी आहे. मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी चार्जिंगवरचे पंप आपण घेतलेले आहेत. चार्जिंगवरचे आपले पंप 100% अनुदानावर आपल्याला मिळालेले आहेत. परंतु आता एक नवीन योजना सरकारच्या माध्यमातून चालू करण्यात आलेली आहे, ती म्हणजेच चार्जिंगवरचे सोलर पंप, म्हणजेच चार्जिंगवरचा फवारणी पंप. आता या चार्जिंगवरच्या फवारणी पंपाचा आपल्याला अर्ज कुठे करायचा आहे, त्यानंतर अनुदान किती असणार आहे, किती टक्के आपल्याला अनुदान मिळणार आहे आणि डॉक्युमेंट काय लागणार आहेत, फॉर्म कुठे भरायचा आहे, या संदर्भात आपण थोडक्यात माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर मित्रांनो, मी गणेश ठाकरे, कृषी न्यूज या यूट्यूब चॅनलवरती आपलं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर एक वेळेस चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे या साईडला बेल बटन दिसेल त्याच्यावरती क्लिक करायला विसरू नका. सबस्क्राईबचं बटन दिसेल त्याच्यावरती क्लिक करायला विसरू नका आणि या साईडला एक थंबचं बटन दिसेल याच्यावरती सुद्धा क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून आपल्याला नवीन अपडेट हे मिळत राहतील. तर मित्रांनो, चला सुरू करूया आजचा आपला व्हिडिओ. शेतकरी मित्रांनो, बऱ्याच काही योजना DBT अंतर्गत शेतकऱ्यांना चालू करण्यात आल्या होत्या. त्यानंतर कृषी मंत्री धनंजय मुंडे यांच्या माध्यमातून आपल्याला चार्जिंग पंप 100% अनुदानावर हे वाटप करण्यात आले होते. कोणत्याही प्रकारचे त्या ठिकाणी आपल्याला पैसे लागले नाही. जो काही फॉर्म आहे तो आपल्याला फॉर्म भरण्याचेच पैसे लागले होते. त्यानंतर 100% अनुदानावर हे फॉर्म जे पंप आहेत ते वाटप करण्यात आले होते. आणि यामध्ये आता परत एकदा चार्जिंगचे पंप सुरू करण्यात आलेले, सोलरवरचे पंप सुरू करण्यात आलेले. आता मित्रांनो, हे फॉर्म सुरुवातीपासून चालू होते, परंतु शेतकऱ्यांना माहीत नसेल किंवा शेतकऱ्यांपर्यंत ते माहिती अपडेट पोहोचलं नसेल, त्या कारणाने शेतकऱ्यांच्या माध्यमातून ते फॉर्म भरले नाहीत. त्यामध्ये चार्जिंगचा पंप होता, सोलरचा पंप होता आणि आपला पेट्रोलचा पंप होता. अशा पद्धतीने त्या ठिकाणी ऑप्शन आहेत आणि त्या ठिकाणी आपण तो फॉर्म भरू शकतो. आता यासाठी आपल्याला बँकेचं पासबुक लागणार आहे, आधार कार्ड लागणार आहे, त्याचबरोबर आपल्याला सातबारा लागणार आहे आणि 8 म्हणजेच होल्डिंग लागणार आहे. अशा प्रकारे आपल्याला हे डॉक्युमेंट लागणार आहेत आणि त्याचसोबत आपल्याला आपल्या आधार कार्डसोबत आपला मोबाईल नंबर लिंक असणं गरजेचं असणार आहे. त्याशिवाय तुम्हाला कोणत्याही प्रकारचा फॉर्म हा भरता येणार नाही. आता मित्रांनो, ज्या पद्धतीने आपल्याला चार्जिंगचा पंप आहे म्हणजेच सोलरचा जो पंप आहे, फवारणी पंप आहे, त्यासाठी आपल्याला अनुदान सुद्धा मिळणार आहे, म्हणजेच 50% अनुदान या ठिकाणी आपल्याला मिळणार आहे. जवळपास त्या पंपाची जी किंमत आहे मार्केटला तर नवीन येतील त्याची जी किंमत आहे ती जवळपास 7,500 रुपये ते 7,000 रुपये एवढी किंमत आहे. ज्या पद्धतीने आपण एखादा स्प्रिंकलरचा फॉर्म भरतो त्याच पद्धतीने आपल्याला ट्रॅक्टरचा फॉर्म भरतो, एखाद्या ड्रिपचा फॉर्म भरतो, एखाद्या अवजाराचा फॉर्म भरतो. ज्या पद्धतीने आपल्याला 50% अनुदान, कुठे एखाद्या 80% अनुदान मिळतं, त्याच पद्धतीने आपल्याला चार्जिंग पंप म्हणजे सोलर पंप जे आहे त्या सोलर पंप चार्जिंग पंपाचा जो अनुदान आहे ते आपल्याला 50% अनुदान हे मिळणार आहे. 50% आपल्याला म्हणजे 7,000 रुपये भरल्यानंतर आपल्याला त्या ठिकाणी आपला लकी ड्रॉ लागेल. 7,000 रुपये आपल्याला भरल्यानंतर त्या ठिकाणी आपल्याला जी सबसिडी आहे त्या पिंगलरची जशी सबसिडी येते, ट्रॅक्टरची जशी सबसिडी येते त्या पद्धतीने ती आपली सबसिडी आपल्या खात्यावर जमा केली जाईल. मित्रांनो, अशा पद्धतीने आपल्याला DPT अंतर्गत हा फॉर्म भरायचा आहे. ऑनलाईन पद्धतीने फॉर्म सुरू झालेले आहेत, आपण तो फॉर्म भरू शकता. मी सांगितल्याप्रमाणे मात्र 100% अनुदान हे नसणार आहे, 50% आपल्याला अनुदान मिळणार आहे आणि तो आपण फॉर्म DPT अंतर्गत भरू शकता. मात्र आधार आपला मोबाईलसोबत आधार नक्कीच लिंक करा, आपले आधार सेटिंग करून घ्या, तरच आपल्याला या योजनेचा लाभ मिळणार आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे शेती संबंधित नवीन अपडेट घेण्याकरता नक्कीच एक वेळ चॅनलला सबस्क्राईब करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर शेअर करा.